नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूनं शिर्डी नगर पंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ गोंदकर, दीपक गोंदकर आणि गोंदकर परिवार तसेच मित्र परिवाराच्या वतीनं नववर्षाचं औचित्य साधून शिर्डी येथील डॉक्टर आंबेडकर नगर आणि परिसरातील ग्रामस्थांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. या परिसरात गोपीनाथ गोंदकर गेल्या अनेक वर्षांपासून नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असून ऐन थंडीच्या दिवसात वाटप केलेल्या ब्लँकेटमुळे परिसरातील महिला भगिनींनी त्यांचे आभार मानले. तर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या हेतूने नवीन वर्षात ग्रामस्थांना ही सदिच्छा भेट दिली असून वायफट खर्च केल्यापेक्षा समाजातील गरजवंत कुटुंबियांना मदतीचा हात दिला तर त्यांच्या अडचणी दूर होतात याचं समाधान मानत गोपीनाथ गोंदकर यांनी नूतन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
माझ्या गोंदकर परिवाराकडून सतत गोरगरिबांना मदतीचा हात करत पुढं करत असतो आणि आज पण या ठिकाणी मी थंडीचे दिवस असल्यामुळे माझ्या परिसरामध्ये आंबेडकर नगर, नाला रोड येथे गरीब रहिवासी लोक असतात, तरी माझ्या मनात आलं का थंडी जास्त आहे, त्यामुळे मी माझा एक मित्र मिळून शिवप्रसाद म्हणून त्याने आपण दोघांनी मिळून आपण गोरगरिबांना थंडीचे दिवस असल्यामुळे आपण त्यांना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम करू आणि प्रत्येक घराला आपण ब्लँकेट वाटू आणि थंडीमुळे त्यांना संरक्षण मिळेल आणि असेच उपक्रम आपण वर्षभर करत असतो आणि करत राहू ही साईचरी प्रार्थना.
बापू, काय सांगाल, नवीन वर्ष आहे, लोक पार्ट्या करतात, एन्जॉय करतात, अनावश्यक पैसा इकडं तिकडं खर्च करतात. आपला उपक्रम खरंच स्तुत्य असा उपक्रम आहे का नवीन वर्षाचा असा उपक्रम केला तर गरजूवंत जे असतात त्यांना कुठेतरी मदत मिळते. काय आवाहन कराल, कारण आपण नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल का आपल्या मदतीने अनेक कुटुंबांना आधार मिळतो, मग तो कोणत्याही माध्यमातून असेल, काय आवाहन कराल?
मी कार्यकर्ता असं आवाहन करेन का तुम्ही जे गरीब लोक असतात, दवाखान्यापासून वंचित असतात, कोणाला गोवा मेडिकल घेण्यासाठी मदत पाहिजे असती, कोणी लोक मदतीसाठी आपल्याकडे येतात आणि त्यांना आपण ती मदत केली पाहिजे. तुम्ही नवीन वर्षाच्या पार्ट्या करण्यापेक्षा गोरगरीब जे जनता आहे त्या जनतेला आपण मेडिकल किंवा दवाखान्याच्या दृष्टीने त्यांना मदत करावी ही ही माझी इच्छा आहे. आज या ठिकाणी नवीन वर्षाचा हा मी उपक्रम उपक्रम करून मी साईबाबा आपलं हा साई सर्व साईभक्त व ग्रामस्थ दिन्या सर्वांना शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे.
सर्व साईभक्त ग्रामस्थ.
म्हणजे पुढे तिथे हा.
मला स्टार्ट सांगा बरं का.
आज या ठिकाणी शिर्डी नगर पंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष मान्य गोपीनाथ बापू गोंदकर तसेच त्यांचे मित्र शिवप्रसाद यांनी नवीन वर्षाचं औचित्य साधून तसेच आता थंडी पण वाढलेली आहे याचं निमित्त सा साधून आंबेडकर नगर तसेच नाला रोड या परिसरा परिसरामध्ये रहिवाशांना ब्लँकेटचे वाटप केले. मान्य गोपीनाथ बापू या ठिकाणी सामाजिक उपक्रम हे नेहमीच घेत असतात. या परिसरावरती व या इथल्या नागरिकांवर बापां बापूंचं नेहमीच प्रेम आहे आणि खूप वर्षांपासूनचे बापूंचे संबंध आहे. आमचं हे गोंदकर पाटील कुटुंब नेहमीच आम्ही ह्या पूर्ण परिसराला आमचं कुटुंबच मानतो. कुठल्याही प्रकारचं संकट असो, कारण इथे नाला असल्यामुळे कधी पाणी पाण्याचं अडचण होती, पाणी जास्त प्रमाणात येतं, त्यावेळेस सुद्धा गोपीनाथ बापू या ठिकाणी नेहमीच धावून आलेले आहेत. असेच अनेक प्रकारच्या अडचणीच्या वेळेस बापू नेहमी असतात आणि बापूंना सुद्धा इथल्या रहिवाशांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली आहे. बापू या मोठ्या आजारातून या ठिकाणी बाहेर पडल्यानंतर त्यांनी त्यांचा जो वसा होता की आपला सामाजिक उपक्रम हे चालूच ठेवले, की आजारी पडल्यानंतर असं होतं की माणूस थोडासा एक बाजूला होऊन जातो, पण तसं न करता बापूंनी पुन्हा एकदा सामाजिक उपक्रम सुरू केले आणि आज या ठिकाणी आपण बघतो की घरोघरी या ठिकाणी ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी गोपीनाथ बापू गोंदकर यांच्या मार्फत या ठिकाणी होत आहे. असंच आम्हाला व इथल्या नागरिकांना याचा आनंद आहे. मी या निमित्ताने सर्वांना नवीन वर्षाच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी गोपीनाथ बापू गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष शिर्डी नगर पंचायत यांनी जो आज उपक्रमचा उपक्रम ठेवलेला आहे ब्लँकेट वाटपचा, आंबेडकर नगर आणि नाला रोड यासाठी ठेवलेला आहे. प्रत्येक घराघरात त्यांच्यातर्फे ब्लँकेट वाटप होणार आहे. आणि सोबत बापूंनी कोरोना काळापासून आणि त्यापूर्वीपासून एक सामाजिक बांधिलकीतून मुक्त होण्यासाठी जे काही कार्य केलेलं आहे ते भरपूर आहे. कोरोना काळात किराणा, धान्य वगैरे आणि मागच्या वर्षी दिवाळीमध्ये डिनर सेट वगैरे वाटले होते आणि साड्यासुद्धा वाटल्या होत्या. सध्या आता ते हा एक उपक्रम करताय ब्लँकेट वाटप थंडीच्या दिवसासाठी गरीब लोकांना अत्यंत गरजेची वस्तू अशी वाटप बापूंकडून होत आहे. तर यापूर्वी पण बापूंनी फार मदत केली आहे आणि भविष्यात सुद्धा करत राहतील आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीमागे उभे आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आम्हाला खूप आनंद होतोय का बापूंनी आमच्यासाठी थंडीसाठी आम्हाला ब्लँकेट दिले, त्याची वाटप केली. आम्ही बा बापूंचे खूप आभार आहे आणि सगळ्यांचे आभार मानते मी.
काय नेहमी बापू आपल्या पाठीशी उभं राहतात, सामाजिक कामामध्ये त्यांचं योगदान आहे. कुठल्याही समस्या आल्या तर आपल्या आंबेडकर नगरमधील रहिवासी असतील त्यांना ते सहकार्य करतात.
सहकार्य
हो, सहकार्य करतात सगळ्या गोष्टींना बापू आम्हाला सहकार्य करते.
पाणी नसलं तर पाणी देते, काही अडचण लगेच देते, काय अडचणीला उभा राहते बा.
कोणतीही आडे अडचणी येऊ आम्ही पहिले बापूंकडे जात असतो. बापू आम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य करतात.
काय नवीन वर्ष आहे आणि आता थंडीचे दिवस आहे, ते थंडीच्या दिवसात योग्य ती वस्तू सुंदर अशी ब्लँकेट मिळाली.
काय आनंद होतोय म्हणजे?
आम्हाला खूप आनंद होतोय का बापूने आमच्यासाठी थंडीमध्ये एवढे ब्लँकेट दिले सगळ्यांना. आम्हाला सगळ्या ग- आंबेडकर नगरमध्ये सगळ्यांना ब्लँकेटची वाटप केली. आम्हाला खूप आनंद होत आहे.
आनंद वाटतोय ना थंडीचा. बापूंनी छान आमच्यासाठी कायम कायम करते, असं देते. कधी काय संकट असलं तर उभा राहते, कामधंदा लागला देते, काही बी सहकार्य करते, असं छान करते बुवा असं.
याचबरोबर बापूंनी चांगलं काम केलं. आंबेडकर नगरमधील जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे पेपर वगैरे भरून त्याचे पैसे ते पण बोला.
हा, लाडक्या बहिणीचे पण पैसे आलेले आहे. आता पहिले आले होते साडेसात हजार, आता आले दीड हजार.
फॉर्म बापूच्या
आणि हा?
फॉर्म बापूंनी भरून
हा, फॉर्म बापूंनी भरून घेतलेले होते आमचेवाले, त्यांनीच केलेले आहे सहकार्य सगळं काही. लाडक्या बहिणीचे बरं झालं, हे काढलंय ते छान आहे. ते पैसे राहते आता जवळ मग असं.
आणि आता या कुटुंबाला आमच्या आधार होईल थंडीचे दिवस आहे.
थंडीचे दिवस आले आमचे, अं, चांगले आहे ना मग.
तिथून मागे काय
हे दिलेलं आहे आम्हाला, साड्या वगैरे असं, किराणा वाटलेला आहे, सगळं काही दिलेलं आहे.
सर्व योजनेचा लाभ लाभ भेटला बुवा.
हा हा, काय लाभ अं, देते, काही ना काही देत राहते बाबा बापू.
कोरोना काळामध्ये कठीण परिस्थिती होती, अशा वेळेस बापूंनी तुम्हाला मदतीचा हात
हा,
किराणा वाटप
दिलेलं आहे ना, पाणी आलं तर पैसे पण दिलेले, किराणा दिला, जेवण दिलं, खायला दिलं, सगळं दिलेलं आहे.
किराणा वाटप.
आणि आता हे रगी पण दिलेलं आहे, तर फार धन्यवाद बापूला बी, सगळ्यांना, त्यांच्या बरोबर जे असतील त्यांना बी. मला काही कोणाचे नाव माहिती नाही, पण त्यांना पण.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.